येळकोट येळकोट जय मल्हारच्या जयघोषाने पालचा आसमंत दुमदुमला. पाल, तालुका कराड येथे भक्ती, श्रद्धा आणि आनंद यांचा अद्भुत त्रिवेणी संगम घडला. यात्रेनिमित्त श्री खंडोबा म्हाळसा यांचा अनोखा विवाह सोहळा शुक्रवारी पार पडला. संपूर्ण पालनगरी सोन्याची नगरी झाल्याचे चित्र दिसून आले. महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश राज्यातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या खंडोबा व म्हाळसा विवाह सोहळ्यासाठी लाखो भाविक मोठ्या संख्येने दाखल झाले होते. सूर्यास्ताच्या सोनेरी किरणांनी आकाश न्हावून निघाले होते. त्याच क्षणी तारळी नदीच्या पात्रालगतच्या बोहल्यावर लाखो भाविकांच्या हातातून उधळले जात असलेल्या अक्षदारूपी खोबऱ्याच्या भंडाऱ्याच्या उधळणीने संपूर्ण आसमंत पिवळे धमक बनले होते. अशा अभूतपूर्व वातावरणात गोरज मुहूर्ताची वेळ झाली अन मंगल अक्षदा सुरू झाल्या. शेवटी शुभमंगल सावधान हे शब्द कानी पडताच येळकोट येळकोट जय मल्हारच्या जयघोषाने संपूर्ण आसमंत दुमदुमून गेला. परंपरेनुसार दुपारी एकच्या सुमारास देवस्थान ट्रस्टने बनवलेल्या पूर्ण सागवानी रथातून मिरवणुकीची सुरुवात कराड पंचायत समितीचे माजी सभापती व प्रमुख मानकरी देवराज पाटील यांच्या वाड्यापासून झाली. या सोहळ्यासाठी वेगवेगळ्या जिल्ह्यातील प्रमुख मानकरी हे मानाच्या गाड्यासह आले होते. फुले तोरणे यांनी सजवलेल्या बैलगाड्यातून खंडोबाची वराडी मंडळी तारळी नदीच्या तीरावर जाण्यासाठी निघाली. प्रत्येक वराडी मंडळीच्या पुढे वाद्यवृंद होते. वराडी मंडळी येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असा गजर करत संपूर्ण परिसर दणाणून सोडला होता.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.